नमस्कार मित्रांनो, गुजरातमधील कमी दाब क्षेत्राने बाष्प खेचून घेतल्यानंतर राज्यात पुन्हा पावसाला पोषक हवामान होत आहे. आज 29 ऑगस्ट रात्री मध्यरात्रीला कोकण घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी जोरदार सरींचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिला आहे. यामधील विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा गुजरातमधील वादळी प्रणालीपासून ते बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेला आहे. याच हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे आज मध्यरात्रीला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट कायम आहे. तर विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसहित हलक्या पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह ऊन सावल्याच्या खेळात एखादी दुसरी शिडकावा करण्यासाठी लाट येईल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.